नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय छोटू शेठ यांच्या दावणीवर चाळीसगाव बाजारमध्ये.
या इकडे.
शनिवारचा हा बाजार भरलेला असतो मित्रांनो. आता ही छोटू शेठची दावणी आपण आता त्यांचे विचारणारे रेट गिट कसे सेठ सांगा.
हे पंच्याऐंशी हजाराला आहे फक्त.
पंच्याऐंशी हजार. दातात काय सेठ?
दाताला चार दात, सहा दात, वखराला गाड्याला चालू, गरीब बोली नाही, बिंदा करायचे दादा, बिंदास.
चार दात, सहा दात. वखरा गाड्याला चालू. मित्रांनो बघू शकता, फुल गॅरंटी देत आहे छोटू सेठ.
चार दात, सहा दात, फुल गॅरंटी. हे बघा, हे पंच्याऐंशी हजाराचे, हे एक्क्याऐंशी हजाराचे.
बाया माणसाची बोली मारायचे काही. एक्क्याऐंशी हजाराचे. हे दातात काय सेठ?
हो, हे पण एक्क्याऐंशी हजाराचे.
दातात कसे ते
हे दाताला पूर्ण झालेले आहे दादा.
झालेले आहे का?
हो, हे कर्जात करताय.
मित्रांनो बघू शकता, करदात का?
हे पण एक्क्याऐंशी हजाराचे.
मित्रांनो बघू शकता, हे करदात करताय आणि एक्क्याऐंशी हजार ही रेट सांगितलेली सेटनी.
हो, हे पंच्याहत्तर हजाराचे.
पंच्याहत्तर हजाराचे
हे एकाहत्तर ला देऊन टाकू फायनल.
फायनल एकाहत्तर हजाराला देणार.
एकाहत्तर हजाराचे.
मित्रांनो बघू शकता,
हे पण एकाहत्तर हजाराचे.
हे सुद्धा एकाहत्तर
हे गोरे फक्त एकाहत्तर हजाराचे. हे पण एक्क्याऐंशी ऐंशी सांगायचे, फक्त एकाहत्तर हजाराला.
पासष्ट एक्क्याऐंशी ऐंशी सांगायचे, एकाहत्तर हजाराला देणार आहे. मित्रांनो बघू शकता, सेट आज पूर्ण किती जोड्या आणलेले आपण?
या इकडं. या दादा इकडे या. पूर्ण पन्नास बैल आहे सगळे आपले.
पन्नास बैल आणलेले, दहा विकलेले.
दहा बैल विकलेले. हा,
मित्रांनो बघू शकता, ही पूर्ण दावण जे आहे छोटी सेटची आणि हा सुद्धा. हा किती हजार सेट?
आधा ते आधा फक्त पस्तीस हजार.
आदात पस्तीस हजारचा आहे फक्त.
हा पंचवीस हजार.
पंचवीस हजार,
हो, ही एकावन्न हजाराला जोडी आहे.
एकावन्न हजाराला जोडी.
हो,
मित्रांनो बघू शकता, जोडी एक नंबर आहे. आणि
एकावन्न हजार, पंचवीस हजार, पस्तीस हजार. या इकडं.
मित्रांनो बघू शकता, खूप असे आदात वासरं पण आलेले.
हा फक्त एकवीस हजाराचा आहे.
एकवीस हजाराचा आहे मित्रांनो बघू शकता, दोन दाते आदात म्हैसूर वासरू आहे मित्रांनो, एकतीस हजाराचा आहे.
दोन दाते. हा एकतीस हजाराचा आहे आधार. हो, मद्रास गोरा मद्रास. हे बघा, हे पन्नासला जोडी आहे फक्त.
रेसिंगचा वासरू आहे मित्रांनो. कितीला जोडी सेट?
पन्नासला, पन्नासला.
पन्नासला जोडी आहे मित्रांनो. दणकट जोडी आहे आणि टायर गाडी चालणार आहे.
हा, हे दिलेले, हे फक्त एक्क्याऐंशी हजाराला दिलेले.
एक्क्याऐंशी हजाराला दिले.
हो, हा वीस हजाराचा आहे फक्त.
वीस हजाराचा,
हा वीस हजार एक्क्याऐंशी ला दिलेले. हे पन्नास हजाराचे.
पन्नास हजाराचे, एकतीस हजाराचा म्हैसूर,
हा एकतीस हजाराचा आहे म्हैसूर. हा एकवीस हजाराचा आहे.
एकवीस हजाराचा,
हे एकावन्न ला, ह्या पंचवीस ला, हा पस्तीस ला.
एकावन्न हजाराची जोडी, पंचवीस हजाराचा आहे मित्रांनो.
या इकडं.
आणि हा पस्तीस हजाराचा आहे.
हा एकतीस हजाराचा आहे. आपण दोन नाही ते फक्त एकतीस हजार फायनल किंमत आहे.
एकतीस हजाराचा, दोन दात, एकतीस हजार फायनल किंमत आहे.
हा पण एकतीस हजाराचा आहे.
हा पण एकतीस हजार आहे मित्रांनो बघू शकता, एक नंबर आहे.
हे बघा, हे एक्क्याऐंशी हजाराचे आहे दोघं.
जोडी आहे का सेटी?
जोडी आहे, जोडी.
दातात कशी का नाही?
हे सहा सहा दाते.
सहा सहा दाते.
एक्क्याऐंशी हजार, एकाहत्तर हजार.
एक एकाहत्तर हजाराची.
हो, हे पंचावन्न हजाराचे.
हे कोणते जातीचे?
दोन दात, चार दात, गावठी.
गावठी. मित्रांनो बघू शकता, दोन दात चार दात आहे, पंचावन्न हजाराचे आहे फक्त.
पंचावन्न हजार. हो, हे दिलेले.
हे दिलेले
हो, हे एकावन्न हजारला दिलेले.
एकावन्न हजार दिले.
हो, शेतकऱ्याला. तरी हे बा, हे एकावन्न हजाराचे. हा दिलेला एक त्यांचा बैल घेऊन साडे अठरा हजार रुपये घेतलेले.
हा बैल घेऊन साडे अठरा हजार घेतलेले.
हो.
आ, तुमचा नंबर सांगा ना सेठ.
अठ्ठ्याण्णव नव्वद पंचावन्न तेवीस तेवीस, छोटू शेठ व्यापारी.
आ, तुमची दावण कुठे असते ते पण सांगा.
दावण मार्केटलाच असते आपली चोवीस तास कधी या मार्केट कमिटीमध्ये चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव.
मार्केट कमिटीमध्ये समिती. बरं बरं.
हो, या इकडं.
मित्रांनो, जर तुम्हाला कोणाला जोडी घ्यायची असेल, गोरा आदात वासरू रेसिंगचा, तर आपण छोटू सेठ यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
कामाचे कामाचे बैल
आणि कामाचे बैल सुद्धा ते यांच्याकडे अवेलेबल असतात.
या इकडं. सरी.
हे बघू शकता, एकवीस हजाराचा आहे, एकवीस हजारचा आहे.
हा एकवीस हजाराचा आहे. हा हा पण एकवीस हजाराचा आहे. हे दोघं आधात आहे.
आपण आदात वासर आहे दोन्ही पण.
हो, हा पंधरा हजाराचा आहे.
पंधरा हजाराचा आदाती.
हा पण आधात आहे. हो, ही पासष्ट हजारला जोडी आहे, फक्त पासष्ट हजार.
पासष्ट हजाराला जोडी आहे. पाच दातात कशी सेट आहे?
हे दोन दोन दात आहे.
दोन दोन दाते.
हा हा पंचेचाळीस हजाराचा आहे.
पंचेचाळीस हजार रेसिंगचा एक सेट हा.
हा पंचेचाळीस सांगायचे, एक्केचाळीस ला देऊ.
एक्केचाळीसला देऊन टाकायचं, पंचेचाळीस सांगायचे.
हे दोन दोन दात आहे.
दोन दोन दात.
हे शेतकऱ्याची दान आहे.
हा नंदनचा पेढा.
पेढा आहे, नंदनचा पेढा आहे. शिक्का एक दात एक शिक्का.
काय दातात कसे सांग?
सांगायचे पंच्याहत्तर सत्तर आहे. हे पण पासष्ट ला सोडू.
पासष्टला सोडायचे.
हो, हे बा, हा एक आहे, आधात आहे, दोघं वासर.
आदात
हे पंचेचाळीस हजाराचे वासर आहे फक्त.
पंचेचाळीस हजाराचे वस्त्र आहे.
हो, हा ना, हा अकरा हजाराचा आहे.
अकरा हजाराचा. मित्रांनो बघू शकता,
माल संपलेला आहे. इथपर्यंत आपले सगळे बैल होते पन्नास.
पन्नास बैल होती.
हा.
हे पूर्ण जी दावण दिसते आपल्याला, ही छोटू सेट यांची दावण, ही पण इकडची आणि ही इकडची पण छोटू सेटची आणि इकडची पण. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण छोटू सेटला कॉल करू शकता. धन्यवाद.